महिलांच्या पसंतीचे दालन, नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. परभणी जिल्ह्यातील नागरिकांच्या विविध समस्येचे निराकरण करण्यासाठी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांनी या दरबारामध्ये वैयक्तिक, सामाजिक व प्रशासकीय स्तरावरील समस्या मांडाव्यात. या समस्याचे निराकरण करण्यासाठी नागरिकांनी अर्जासह जनता दरबारात उपस्थित राहावे, असे आवाहन परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. पोशाख the clothing hub, Mondha, Selu. Ladies wear, kids wear, men's wear, ethnic wear, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख the clothing hub, Mondha, Selu.